ही काळी आई,
धनधान्य देई,
ही काळी आई.
धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं.
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पेरूचं रोप कसं लावायचं त्याच्याबद्दल आपल्या शेतकरी मित्रांना माहिती देणार आहोत. आज आपल्याकडं हे धुळे जिल्ह्यातून आणि सोलापूर जिल्ह्यातून शेतकरी मित्र आलेले आहेत आणि आपले शेतकरी मित्र सतत फोन केला की पहिला प्रश्न विचारतात की रोप कसं लावायचं आणि आपल्याकडं बॅगमधलं रोप आहे का. तर पेरू शेतीमध्ये आपल्याला लहान रोप निवडायचं. निवडताना आता यांना मी रोपं दाखवली, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची रोपं दाखवली. त्याच्यामध्ये निमेटोड येणारं कोणतं रोप असतं किंवा आमचे जे रिजेक्शन रोपं होती ते ह्या सर्व सर्वांना दाखवले अगोदर. पण पहिले मी रोप दाखवलं की ह्याच्यामधलं कुठलं रोप प्रेफर कराल, तर त्यांनी आमचे जे रिजेक्शन होते त्याला म्हटले की ही रोप चांगलं आहे. तर शेतकरी मित्रांना विनंती की आपण पेरूचं रोप निवडताना छोटं निवडा, कारण छोट्या रोपामध्ये आपण शंभर नाही एक हजार टक्के फसणार नाहीत. तर आपण रोप कसं लावायचं ते आज पाहणार आहोत. तर आपल्याला सुरुवातीला असं ट्रेमधलं हे ट्रेमधलंच रोप लावायचं आणि रोप असं ह्या ट्रेला खालून होल असतो, तर ह्या कपमधनं रोप काढताना असं वरी टच केलं की वरती येतं रोप आणि असं हे रोप असं थोडासा खड्डा करायचा हातानंच. शेतकरी मित्र असं लाकडाच्या साहाय्यानं होल मारतात, मग ते असं होल मारलं तर चारी बाजूची जागा त्याची निबर होते आणि त्या रोपाला जास्त पाणी होऊन विल्टिंग होण्याची समस्या येत असते. तर आपल्याला असं लाकडाने होल मारायचं नाही, आपण म्हणजे खुरप्याच्या साहाय्याने किंवा हाताने असं उकरायचं आणि साधारणपणे एक इंच माती ह्या कोकोपीटवर पडावा अशा पद्धतीनं हे रोप असं जमिनीत लावायचं आणि अशी साईडची माती त्याच्यावर ढकलायची आणि असं चोपून घ्यायचं.
आता त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये बायोझाईम ड्रीप आणि एकोणीस एकोणीस एकोणीस, तर आपल्याला बायोझाईम ड्रीपचं प्रमाण एक लिटरला एक मिली आणि एकोणीस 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 दोन ते अडीच ग्रॅम प्रति लिटर ह्या प्रमाणात टाकून असं लावलेल्या प्रत्येक झाडाला असं एवढ्या प्रमाणात ओतायचं, असं झाडावरती ओतायचं नाही. असं आता हे लावलेलं रोप आहे तर ह्या रोपाला फक्त एवढं ओतायचं. तर ह्यामुळं असं होतं की वरची जी मऊ माती आहे ती मऊ माती जाऊन हा जो सरफेस आहे झाडाच्या शेजारचा तो सरफेस हवा बंद होतो आणि हवा बंद झाल्यामुळं ते झाडाची जे खालचं हे हे जे कोकोपीट आहे त्याला हवा लागत नाही आणि हवा न लागल्यामुळं ह्याचं तुटाळ होत नाही. तुटाळ म्हणजे काही भागामध्ये, आता तुमच्या भागामध्ये नांगे पडणे म्हणतात, तर काही भागात सांदा सांदा पडतो म्हणतात.
हम्म.
तर ते तुटाळ आपल्याला जर शंभर टक्के टाळायचं म्हटलं तर ही पद्धत पेरूमध्ये सगळ्यात योग्य आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला पेरूची लागवड करायची आहे आणि लागवडीमधील जे अंतर आहे ते ह्या शेतकरी मित्राने गेल्या वर्षी म्हणजे दोन वर्षाखाली बाग लावलेली आहे. तर त्याने किती अंतरावर पहिली बाग लावली आपण?
पहिली बाग अं, आपली आठ बाय पाच वर आहे. आता ही बाग तुम्ही सांगितल्याप्रमाणे नऊ बाय चार वर केली.
तर आठ बाय पाच अंतरामध्ये आपल्याला म्हणजे हे अंतर का निवडलं?
हे अंतर असं म्हणजे आपल्याला मध्ये चला एक जागाच राहीना,
त्या बागेमध्ये आपल्याला काम करायला अडचण येते.
अडचण भरपूर येते. आणि
आपण अगोदर यांना तसं सांगितलं होतं की आठ बाय पाच अंतरामध्ये पण तेवढीच रोपं बसतात आणि नऊ बाय चारमध्ये पण तेवढीच बसतात, पण हे जे अंतर आहे ते सुटसुटीत आहे. अशा पद्धतीनं आपल्याला पेरूचं हे रोप लावायचं आहे. आता आपल्याला बऱ्याचशा बागा दाखवल्या. सर, आपण सर्वप्रथम आपला आपल्या शेतकरी मित्रांना परिचय सांगा.
माझं नाव प्रकाश महादेव वाघ, राहणार पेनूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
तर सर, आपण माझे व्हिडिओ वगैरे पाहिले, मग तुम्ही विजिट का म्हणजे करण्यासाठी बोलले, आपल्याला वेळ दिला मी. सर, आम्ही आपण आता बऱ्याचशा बागा बघितल्या, आपल्याला काय वाटलं? म्हणजे व्हिडिओ जे पाहिलं आपण, म्हणजे तसं आमचं नियोजन आहे का ते आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
नाही, व्हिडिओ पाहिलं आणि समोर त्यात गाडी मात्र फरक म्हणजे हे नाही, डिफरन्स नाही. कारण व्हिडिओ पेक्षा व्हिडिओ जसं आहे तसंच इथं बाग ते पूर्ण तशी आहे.
आता हे आपले धुळ्याचे शेतकरी मित्र आहेत. सर्वप्रथम तुमचा सर आपल्याला आपल्या शेतकरी मित्रांना परिचय सांगा.
माझं नाव सागर सुरेश ठाकरे, राहणार आखाडे, तालुका साक्री आणि ज- धुळे, जिल्हा धुळे.
सर, आपल्याला आता आपण सात आठ बागा पाहिल्या, समजा आपण नऊ बाय पाच बाय पाच, त्याच्यानंतर माझे घरचे नऊ बाय पाच बाय पाच अंतरातली एक नऊ, आपल्याला चौदा बाय पावणे चार अंतरातली एक बाग दाखवली, त्याच्यानंतर आठ बाय पाच अंतरातली एक बाग दाखवली, त्याच्यानंतर नऊ बाय चार अंतरातली एक दोन वर्षाची बाग दाखवली, त्याच्यानंतर आठ बाय पाच अंतराची ह्यांची एक न म्हणजे बाग दाखवली आणि ह्यांची आता ही नवीन बाग लागवड चालू आहे ही नऊ बाय पाच. तर आमचं हे जे सर्व नियोजन आहे ते आपल्याला कसं वाटलं?
नियोजन एकदम खूप छान आहे, ते आम्हाला खूप आवडलं. तुम्ही सगळ्याच बागांचे अंतर दाखवले आम्हाला की कोणतं अंतर कसं आहे, कोणत्या याच्यात काम करता येईल, कोणत्या याच्यात काम करता येणार नाही, कुठं जास्त दाट होऊन जाईल, पावसामुळे काही त्रास होऊ शकतो, ते सगळं तुम्ही सांगितलं एकदम व्यवस्थित. ते आता ते तुमच्या नियोजनानुसार आम्ही ते पुढचं एक तयारीत लागू की कोणत्या अंतरावर आपण ठेवायचं.
तर सर आपण म्हणजे जे बागा पाहिल्या त्याच्यामध्ये आपण शेतकरी मित्रांना सांगतोय की आपल्या बागांना तीन वर्ष नेमॅटोडचं औषध द्यायचं नाही.
बरोबर.
तर कोणत्याही शेतकरी मित्रांनी नेमॅटोडचं औषध आणखी दिलेलं नाही जेवढ्या बागा पाहिल्या तेवढ्या.
चौगावाला सांगणार नाही दादा त्या बंटी त्यांना माल
म्हणजे मी स्वतः सुद्धा माझ्या सहा वर्षाची बाग आहे तिला आणखी पण नेमॅटोडचं औषध दिलेलं नाही.
बरोबर.
तर हे जे आमचं निमॅटोड फ्री रोप देण्याचं जे काम आहे ते आपण आता सगळ्या बागा बघितल्या, त्यात कुठं आढळलं का आपल्याला सर असं?
नाही, तसं काही आढळलं नाही आहे, पण अं, काही शेतकऱ्यांना असं वाटतं की नेमॅटोड हे काय आहे, ते फक्त तुम्ही जे शेतकरी येतील त्यांना व्यवस्थित समजून सांगावं, आमची तेवढी इच्छा आहे. जसं तुम्ही आम्हाला सांगितलं की कोणतं रोप चांगलं दिसतंय तुम्हाला, कोणतं चांगलं आहे भो, तुम्हाला काय वाटतं हे कसं आहे रोप, तसं आम्ही सांगितलं.
हम्म
जे तुम्ही रिजेक्शन काढलं होतं ते रोप आम्हाला आवडलं, पण ते नेमॅटोड होतं. तुम्ही सांगितलं की हे रिजेक्शन आहे, पण ते छोटं रोप घ्यायचं म्हणे आणि मोठं जे ज्या डोळ्यांना चांगलं दिसतं ते नाही घ्यायचं.
म्हणजे डोळ्यांना चांगलं दिसलं तरी आता हे रोप डोळ्याला चांगलं दिसतंय समजा आपल्याला, पण हे निमॅटोड फ्री आहे.
बरोबर.
तर आपले ती जे रोप होते आता नर्सरी मित्र काय करतात समजा की रोप चांगलं जर दिसत नसेल त्याला थोडीशी ट्रीटमेंट केली, एक पंधरा वीस दिवस गेले की त्याला एकदम काळून की ते शेंडा चांगला येतो आणि रोप एकदम ताजं तवानं दिसतं. तर अशा ह्याच्यामध्ये शेतकरी म्हणजे मोठ्या रोपाच्या बळी पडून म्हणजे आपलं स्वतःचं नुकसान करून घेतो.
मोठं रोप राहिलं का फास्ट शेतकऱ्याला वाटेल की लवकर उत्पन्न येईल बुवा आपलं
धंधे का नियम है ना, धंधा तुमको पहले टेस्ट करेगा,
हा हा
त्याच्यासाठी.
धंधा तुमको पहले तीन महीने छह महीने टेस्ट करेगा, तुम्हारा जिगरा कितना है वो टेस्ट करेगा.
आता सर हा ही बाग आज दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार
बट अगर तुमने अगर धंधे का टेस्ट अगर
चोवीस.
चोवीस तर आजच्या तारखेमध्ये या बागेची लागवड झालेली आहे, म्हणजे दोन दिवसापूर्वी लागवड झाली.
पार कर लिया तो फिर तुम्हारे पास लॉयल कस्टमर की लाइन लग जाएगी.
तर हा ह्या बागेचा नक्कीच पुढच्या नवरात्रामध्ये आपण माल तुम्हाला सुद्धा म्हणजे दाखवणार आहोत. त्या म्हणजे भविष्यात आपली चक्कर झाली तर तो आपण सुद्धा पाहू शकाल. किंवा आता तुम्ही बागा लावल्या आणखी काय पंधरा वीस दिवसाने महिन्याने तर आपल्याला सुद्धा तुमच्या बागेमध्ये नवरात्रात आपण तिथं स्वतः मी येऊन व्हिडिओ काढेन.
असले सगळे नवे जुने संपवून प्रत्येक चौकात फक्त मीच टिकणार.
बरोबर.
म्हणजे आपल्या जे आपण सांगतो त्याच्यापेक्षा चांगलंच काम आहे. आता तुम्ही मी जे सांगत होतो तुम्हाला त्याच्यापेक्षा म्हणजे आमच्या बागा चांगल्या आहेत का?
नाही, तुमच्या बागा चांगल्या आहेत. तर तुम्ही जे व्हिडिओमध्ये दाखवायचे व्हिडिओपेक्षा जास्त चांगल्या आहेत बागा.
म्हणजे व्हिडिओमध्ये आपल्याला दहा टक्के दिसतं फक्त.
फक्त व्हिडिओमध्ये कसं असतं, काही झाड छोटं वगैरे ते क्लॅरिटीनुसार दिसतं, पण आता जिथं स्वतःहून आम्ही पाहिलंय ते आम्हाला खूप छान वाटलंय.
सर, आपण एवढ्या दुरून आलात, आमच्यावर विश्वास दाखवला आणि तसाच म्हणजे तुमच्या विश्वासाला पात्र राहून आपण सर्व महाराष्ट्रातील शेतकरी मित्रांना पुढे नेण्याचं काम करणार आहोत. आपलं जे उद्दिष्ट आहे की सर्वसामान्य जे शेतकरी आहेत त्यांचं उत्पन्न दुप्पट करायचं आहे, तर आपलं जे चालू उत्पन्न होतं त्याचं दुप्पट झालं आहे का नाही?
तसं तर चौपट झालंय. पंधरा एकरचं उत्पन्न इकड आणि दीड एकरचं उत्पन्न
म्हणजे
पत्थर में एक ही कमी है
इकड झालंय.
बरोबर.
कि वो पिघलता नहीं, लेकिन यही उसकी खूबी है कि वो बदलता भी नहीं।
चालू काळाला तर एक नंबर झालंय सगळं, तुमच्या मार्गदर्शनानुसारच झालंय.
कुछ अलग करना है तो भीड़ से हटकर चलो।
काय अडचण नाही सर, आपण एवढ्या दुरून आलात, आमच्यावर विश्वास दाखवला त्याबद्दल आपलं
भीड़ साहस तो देती है पर पहचान छीन लेती है।
ही लागवडची काही क्षमता असते का मग?
म्हणून कसे म्हणजे
मंजिल पाने की उम्मीद कभी मत छोड़िए, क्योंकि सूरज
डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारीमध्ये काही?
आपण पेरूची जी लागवड
डूबने के बाद ही दोबारा सवेरा होता है।
बरं.
आहे त्याला काय स्पेसिफिक पिरियड नसतो.
बस.
आपण वर्षभरात कधीही लागवड करू शकता. म्हणजे एप्रिल मे महिन्यात सुद्धा आपण लागवड करू शकतो.
बरं.
आणि एवढंच छोटं रोप एप्रिल मे महिन्यात काही शेतकरी मला फोन करतात, आता लागवड जमते का, जास्त समजा तुटाळे होतील. तर आपली जी ही पद्धत आहे ह्या पद्धतीनं म्हणजे आमच्या पद्धतीनं जर तुम्ही लागवड केली की रोप लावल्यावर हे ट्रीटमेंट केलं, पाणी ओतणं वगैरे सगळं व्यवस्थित केलं, तर मी शेतकरी मित्रांना डायरेक्ट सांगत असतो, जेवढं तुटाळ होईल तेवढं माझ्या नावावर टाका.
बरं.
म्हणजे एवढी आपली खात्री आहे.
बरोबर.
आता माझा विषय असा आहे, हे तर तुमचं आठ आहे ना, असं पण माझं आठ अंतर घेतलं ते काय फरक पडणार आहे का?
म्हणजे कामात जर तुमचं हे अंतर आठ झालं तर आपल्याला पेरू पिकामध्ये सनबर्निंगचा प्रॉब्लेम असतो.
हो.
म्हणजे तुम्ही बरेचसे शेतकरी असा एक प्रश्न विचारतात की म्हणजे फोम लावल्यावर सनबर्निंग होतं का, तर फोम लावल्यावर सनबर्निंग नक्कीच जास्त होतं. सनबर्निंगचा जो प्रॉब्लेम आहे, आपण बिंग लावल्यावर कसं पोळतं तसा एक पिशवीमध्ये माल टाकला की प्रकार होतो.
हो.
तर सनबर्निंगचा जो प्रॉब्लेम आहे त्यामुळं आपण आपलं जी फळं आहेत ते शक्यतो नव्वद टक्के फळं सावलीमध्ये राहिली पाहिजेत. मग त्यासाठी आपल्याला अशी लाईनमध्ये भिंत तयार करायची आहे जेणेकरून आपली जी फळं आहेत ते शंभर टक्के सावलीमध्ये राहणार.
सावलीमध्ये. माझ्या विचाराचं दस्तूर एवढं होतं, मला पपई लागवड करायची, त्याच्यामध्ये मध्ये घेऊ म्हटलं आणि पेरूमध्ये टाकू,
नाही, ह्या ह्या लागवडीला सर कॉम्प्रोमाइज नाही करता येणार.
असं आहे का? बरोबर.
हे सगळ्यात आयडियल अंतर आहे.
बरोबर.
म्हणजे तुम्ही ह्याच्यापेक्षा न म्हणजे पूर्व पश्चिम जर अंतर असेल तुमचं तर तुम्ही दहा बाय चार करू शकाल.
हम्म. हम्म.
पण तुमचं जर दक्षिण उत्तर असेल तर तुम्हाला नऊ बाय चारच करावं लागेल, म्हणजे त्याच्या आतच यावं लागेल. जास्तीत जास्त हे झालं.
चट्टे नको पडायला पाहिजे त्याला फळांना.
एक गोष्ट एक गोष्ट करता येईल ना सर, जसं तुमचं सीताफळ होतं त्या पद्धतीने त्याला करता येईल, मध्ये पपई आणि आजूबाजू.
नाही ना, ती सुद्धा चुकीची झाली आपली लागवड, त्याच्यामुळे आपण ती सुद्धा म्हणजे समोर सांगत नाही.
म्हणजे डबल पीक नकोच बुवा, डबल फळ पीक नकोच.
नको नको, डबल पिकाची गरजच नाही तुम्हाला. पहिल्या वर्षी जर तुमच्या इतर जे चालू नियोजन आहे त्याच्यापेक्षा डबल उत्पन्न मिळायला लागल्यावर मला इतर पिकाची गरज नाही असं मला वाटतं.
सहा महिन्या बारा महिन्यामध्ये
आता चालू ह्या शेतामध्ये आपण कांद्याचं हे आंतरपीक घेणार आहोत याच्यामध्ये,
दुसरं काय काही गरजच नाही ना,
हे तीन महिन्यामध्ये
तर तुमचं चालू जे उत्पन्न आहे ते तर चालूच राहणार आहे समजा.
बरोबर.
ते स्टॉप नाही होणार.
आता उन्हाळ्यामध्ये इतर पिकं आमच्या भागात घेत नाहीत.
आता मला काय करायचंय माहित आहे का? कांदा लागवड करायची. कांदा लागवड झाली का त्यानंतर गोल वगैरे मारला का पपई लागवड करायची.
हम्म. हा हा
ती काय राहणार आहे, सहा बाय आठ राहणार आहे माझी. असा सहा राहील, असा आठ राहील, नळीतून आठ राहील. तिथं मध्ये घेतलं म्हटलं मग तुम्ही सांगताय भिंत करा करावं लागेल, सावली पडला पडली पडली पाहिजे फळांना, त्याच्यात हे अंतर जास्त होतंय ना, त्याच्यामुळे तुम्ही नाही म्हणत आहे ना मग.
नाही. हम्म. नाही नाही, आपण एवढ्या दुरून आमच्याकडे आलात आणि आमच्यावर जो विश्वास दाखवला त्याच्याबद्दल आपणा सर्वांचं मनापासून आभार.
हं.
आणि आपणाला पेरू शेतीमध्ये म्हणजे पुढे नेण्याचं आपण जे काम करतोय ते शंभर टक्के सहकार्याने करून आपली पेरू शेती सक्सेस करून देऊ असा ठाम विश्वास देतो. धन्यवाद.